नमस्कार मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे बातमीचे प्रायोजक आहे प्राय। चिगणेज विलासाहेब सरा सर पुणे तर प्रवीण जो आहे ना जो मुलगा भाईंबरोबर होता तो बोलला तो बोलला की भाईने बोला की मॉरिशने बोला की भाई, बोला की दो, बोला की भाई को दो के केले मेरे ऑफिस आओ म्हणजे त्याने सांगितलं की दोन मिनिटासाठी माझ्या ऑफिसमध्ये ये तर तो प्रवीण बोलला मी भाईंना बोललो सुद्धा की कशाला जायचं आहे तर तो बोलला चल जाके आहे करे दो मिनिट केली आहे मग त्याने तिथे फेसबुक लाईव्ह पण केलं आहे म्हणजे भाईंसोबत फेसबुक लाईव्ह पण केलेलं ला आहे दोघं बोलत आहेत आणि शटर वगैरे बंद होतं ना आणि तो प्रवीणच सोबत होता आतमध्ये आम्ही तर नव्हतो आम्ही इथे होतो उभे पण जेव्हा त्यांना धरून बाहेर आणलं तेव्हा तिथे खाली जमिनीवर ठेवलं कारण रिक्षावाला पण घ्यायला तयार नाही सगळे पळाले तेव्हा मग मी ओरडले त्या रिक्षावाला अरे रिक्षामध्ये रिक्षा टाका आणि ते नंतर मारामारी नंतर करा पण पहिला आपण यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊया मग हु� आमच्यासोबतची जी अनिता एक आहेत ती रिक्षामध्ये ती बसली तिने भाईंचं डोकं मांडीवर घेतलं आणि आम्ही मागून रिक्षा घेऊन मग आम्ही म्हणजे ते, ते शुद्धीवरच नव्हते बोलले नाही नाही काहीच नाही इकडनं जेव्हा नेतानाच ते पूर्ण त्यांनी ते अंग ढिलट म्हणजे पूर्णच टाकलेलं होतं म्हणजे हुसल्याला पण भारी पडत होती की कसं त्यांना उचलून नेणार म्हणून त्यांच्या हातपाय धरूनच त्यांना आणलेलं बाहेर काय नाही त्यांना एमर्जन्सीमध्ये हां मग मी त्यांनी रिक्षामधन मी जशी मी ते इकडनं रिक्षा पकडली ना तर मी लगेच त्यांच्या वाईफ आहेत तेजस्वी गोसाळकर त्यांना फोन केला की मॅडम असं असं झालं आहे पटकन भाईना गोळ्या मारल्या म्हणून मग त्यांनी एकदम त्या आल्या रडत पडम मग चौकीला शिंदे साहेबांना फोन केला एम एच बीला की साहेब असं असं झालेलं आहे मग इथे तिथे कॉल मी केले असं पण त्यांना मध्ये नेलं मग तिकडनं वर ऑपरेशन मध्ये नेलंय हा का कार्यक्रम नेमकं काय होत साड्या वाटप हा करणार आहे म्हणून आम्हाला तेव्हा काहीच माहीत नव्हतं मीटिंग आहे म्हणून नाही नाही मिटिंगचं नाही सांगितलं आम्हाला फक्त महिलांनी सगळ्यांनी या काय आहे तर आम्हाला काय सांगितलं नाही शेवटी इथे आल्यावर बोललं की मॉरिश के इथं साडी देणेवाले आहे तर म्हणजे आम्हाला कशाला साड्या देतोय गौरगरिबांना साड्या दे ना आम्हाला काय साड्यांची गरज आहे मग आम्ही अर्ध्या इथपर्यंत आलो अर्ध्यापर्यंत पण तुला नाही नाही आपण शाखाही मी भेटू साड्यावर तर कुठे दिसल्याच नाहीत आम्हाला आम्ही तिकडे रिटर्न मागे शाखेत गेलो पण जेव्हा लाईट गेली ना दोन मिनिटासाठी तेव्हा आम्हाला जरा डाऊट आला की अरे अचानक ला की पुन्हा बिल्डिंगची वर पुनच काळू झालेला त्यावेळेला त्याचा काही ते प्लॅन असेल कारण भाई बाहेरच उभे होते भाई शाखेच्या बाहेरच उभे होते त्यावेळेला पण त्याला वाटलं की लाईट पण आली नाही काय त्याचा गेम झाला नसेल मग पुढे हे आपल्याला माहित नाही ते आपल्याला काहीच माहित नाही कारण त्याच्या ऑफिसमध्ये आम्ही नव्हतो आम्ही बाहेर उभे होतो ना इथे आमचा प्रवीण म्हणून त्यांच्या अभिषेक घोसाळकर आणि संबंध नेमके कसे होते दोघांमध्ये काही मतभेद आपल्याला आपले काय आहेत काय नाही ते आपल्याला आधीचं वातावरण कसं होतं दोघांमध्ये आम्ही ऐकून होतो पण काय माहित नाही की तो जेलमध्ये होता सहा महिने जेलमध्ये होता काहीतरी केस होती ते ऐकून जेव्हा तुम्ही येऊन जात होता तेव्हा मोरिस काय करतो त्या ठिकाणी उभे होते नाही नाही ते नव्हतं इथे तो नव्हताच तो पळून गेला काय आम्हाला माहीत नाही कारण काळो कसाच आहे आणि सगळे घाबरले ना शूट कुठे झालं आहे इथे झालं आहे की आता आम्हाला ह्याची कल्पनाच नाही फक्त गोळी मारली गोळी मारली म्हणून आम्ही पण घाबरलो कुठून कशी गोळी आहे पण त्यावेळेला तो आमचे जे कार्यकर्ता होते ना ते बोलले अरे ओ पकडो उसको पकडो मारो मारो मिले ते नंतर करा काय ते पण पहिला आपण ह्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया